बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 641 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4015, जास्तीत जास्त 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक 2440 क्विंटल, कमीत कमी 4892, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती मंठा आवक 119 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 9015 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 3925, जास्तीत जास्त 4001 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 2127 क्विंटल, कमीत कमी 2900, सरसंद्र 3675, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.